एक जातकांचा मला फोन आला होता. माझी डिवोर्सची केस फाईल केली आहे माझ्या बायकोने, गैरसमजातून झाली आहे. मी प्रामाणिकपणे मला मला सांगत होत्या, अच्छा मी त्यांना ओळखत नाही, नाव गाव काही माहिती नाही, काळे का गोरे मी बघितले नाही, कसं काहीही नाही, माझा संसार वाचवायचा, तुम्ही मला काहीतरी असा उपाय सांगा की मला डिवोर्स नाही घ्यायचा आहे आणि मला तीच बायको हवी आणि मी तिच्याचबरोबर संसार करणार.
ओके. हं. ओके. ओके.
म्हणजे इथपर्यंत पुढे बोलले की डिवोर्स झाला तर मी आयुष्यात परत लग्न पण नाही करणार, पण मला तीच बायको हवी आणि मला हिच्यावर डिवोर्स नको आहे.
हं. ओके.
तर मलाही प्रश्न ना, माझ्याकडे कुंडली ना माझ्याकडे काय, काहीच नाही.
हं.
आणि कसं असतं ना, समोरचं जातं पॅनिक असतो त्या सिच्युएशनमध्ये, फार हे असतं.
हो, करेक्ट.
मी म्हटलं एक काम करा, तुम्ही आधी शांत राहा, 2 मिनिटं मीही पॉज घेतला आणि मी त्यांना एक उपाय दिला की म्हटलं मी त्यांना हे क्लिअर केलं, मी तुमची कुंडली पाहिलेली नाही, मी काही पाहिलेलं नाही, पण माझा विश्वास आहे की ह्याने तुम्हाला फरक नक्की पडेल, तर तुम्ही हे करा आणि असा असा संकल्प घ्या, संकल्पे विना पूर्ती नाही, त्याच्यामुळे संकल्प फार महत्त्वाचा.
हं. नाही. हां.
आणि मीच त्यांना सांगितलं की तुम्ही असा असा संकल्प घ्या. त्यांचा फोन आला मला, तर म्हणलं नाही ना मॅडम, तुम्ही 2 मिनिटं माझं ऐका, मी तुम्हाला खास त्याच्यासाठी फोन केलाय.
हां.
मॅडम माझा डिवोर्स पण रद्द झाला, माझ्या बायकोने हे मान्य केलं, एक्सेप्ट केलं, ती राहायलाही आली आणि आता आम्ही तिघेही एकत्र नांदतो. हे माझं काही नाही आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे. म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं मी पोस्टमन आहे तुमची.
ओके.
माझं काम आहे स्वामींनी मला जी बुद्धी, जे काय आशीर्वाद दिले, जे काय माझा अभ्यास आहे तो तुमच्यापर्यंत पोचवणं.
हां.